शंकराला बेलाची पाने वाहताना हा महत्त्वपूर्ण मंत्र म्हणा, ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यात शंकराच्या पिंडीवर बेल वाहत असाल तर त्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की ऐका. शिवपूजनात बेलाच्या पानाचे महत्त्व आणि अनोखी परंपरा. भगवान शंकराच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्त्वाचे आहे. धर्मग्रंथात असे म्हटले आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी तुम्ही फक्त महादेवांना बेलाचे पान वाहिले तरी ते प्रसन्न होतात. महादेवाच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतके महत्त्वाचे का आहे ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. कथा अशी आहे की समुद्रमंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानांमध्ये विष निवारण गुणधर्म आहेत, म्हणून त्यांच्या डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानाची तीन पाने भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत, म्हणजेच शिवचेच स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले जाते. शिवपुराणातही नमूद केले आहे महत्त्व. भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत, हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानांचा संदर्भ बऱ्याच पुराणात केलेला आहे, पण त्यांचे वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगितले आहे. शिवपुराणात म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिम्याचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथाची पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो, त्याच्या कुटुंबावर कधीही संकटे येत नाही. शिवपुराणाव्यतिरिक्त या पुराणात सुद्धा बेलाच्या पानाचा उल्लेख तुम्हाला आढळून येईल.
बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंद पुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातूनच बेलाच्या पानाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच या फळामध्ये महालक्ष्मी देवीचाही वास असतो असे सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवांचे आशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. बेलपान अर्पण करताना या मंत्राचा करा जप. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रंच त्रिधायुतम त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्र शिवार्पणम या पौराणिक मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्मांचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान अर्पण करतो. रुद्राष्टाध्यायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी बेलपत्र तोडू नये. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. तीन पान असलेले बेलपत्र शंकराला अर्पण करावे, मात्र तीन पाने नसलेले बेलाचे पान शंकराला वाहू नये असेही सांगितले जाते. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. ओम नमः शिवाय.